सर्व मंगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. तळजाई पठारावर पुणेकर अधूनमधून फेरफटका मारायला येतच असतात, पण नवरात्रात तळजाई पठारावर येण्याचं एक विशेष कारण म्हणजे देवी अंबाबाईचं म्हणजे देवी तळजाईचं दर्शन. इथे आल्यावर देवीचं दर्शन घेतल्यावर मनाला प्रसन्न तर वाटतंच, पण या निसर्गरम्य वातावरणाने मनाला शांती देखील मिळते. तळजाई देवीचा इतिहास हा चारशे वर्ष जुना आहे. असं सांगितलं जातं की सोळाशे बहात्तर साली जेव्हा शिवरायांचा अभिषेक होणार होता तेव्हा त्यांना सर्व आराध्य देवतांचे आशीर्वाद हवे होते, म्हणून तुळजापूरहून देवीच्या पालखीचं प्रस्थान ठेवलं होतं. ती पालखी पुण्यामार्गे रायगडला जाणार होती. ती पुण्यामध्ये जिजाऊंच्या दर्शनासाठी विसावली, ती या तळजाई पठारावरतीच. प्रत्यक्ष महाराष्ट्राच्या कुलदैवतेचे अधिष्ठान आणि जिजाऊंच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी म्हणून या भूमीला अधिकच महत्त्व प्राप्त झाले. त्यामुळे नवरात्रात भाविक इथे खूप गर्दी करतात. तर या मंदिराचं महात्म्य, आई तळजाईची प्रख्याती जाणून घेऊया तिथल्या परमपूज्य गुरुजींकडून.
नमस्कार. नमस्कार. देश विदेशात या देवीची चर्चा आहे. आपले महाराष्ट्रातून लोक गेलेत ना, स्वराज्याच्या आधीच्या मूर्त्या, आता शिवाजी महाराज ज्यावेळेस यायचे ना, महाराजांना असा अनुभव व्हायचा की या तळ्यात देवी असल्याचा. आणि त्यानंतर एका दृष्टांत झाला, त्यांनी देवी वर होत्या, ह्या पाचशे वर्ष आधीच्या मूर्त्या असा अंदाज सांगितला गेला. या मूर्त्या स्वयंभू आहेत. ह्या काय करतात, लोकांना जर माग कामना मागितल्या तर पूर्ण होतं असं लोकांना सांगणार की आम्ही जे मनात मागतो ह्या आमच्या देवी पूर्ण अनुभव आहे ते पूर्ण करतात म्हणून असे बरेच लोकांचे अनुभव सांगतात लोक.
आता तळजाई हे नाव ऐकायला थोडंसं विचित्र वाटतं ना, पण या नावामागे सुद्धा एक कथा सांगितली जाते. पूर्वी राव बहादूर ठुबे नावाचे इथे वास्तव्य करत होते. देवीचे परमभक्त होते. एकदा देवीने त्यांना दृष्टांत दिला आणि दृष्टांतात सांगितले, तू माझी जी प्रतिष्ठापना करणार आहेस त्यासाठी तू जे आसन तयार करणार आहेस ते सूर्योदयाच्या आधी तयार झाले पाहिजे, अन्यथा मी जमिनीवरच ठाण मांडेन. तेव्हा राव बहादूर ठुबे यांनी शोध घेतला. त्यांना तळजाई पठारावरील तळ्यामध्ये देवीच्या तांदळा स्वरूपातील तीन मूर्त्या सापडल्या. आता मूर्त्या तर सापडल्या, पण देवीच्या प्रतिष्ठापनेसाठी जे आसन तयार करायचं होतं ते मात्र काही वेळेत पूर्ण झालं नाही. म्हणून अंबाबाईने म्हणजे तळजाई देवीने जमिनीवरच ठाण मांडले.
ह्या तळजाई माता देवी आहेत, ह्या तळ्यातल्या पाण्यात येतात. या पेटीसमोर पाणी होतं ते कमी झालं. त्या पाणी कमी झाल्यानंतर एक व्यक्ती त्याच्या दृष्टांतात देवी आल्या. त्या तळ्याच्या काठावर देवी असल्याचं त्यांना स्वप्न दिसलं. स्वप्न दिसल्याप्रमाणे ह्या देवी तळ्यात आहे. आता त्याचा भात झाल्यावर त्यांनी तळ्याच्या जवळ आला बघायला, त्या तीन देवी दिसल्या, पद्मावती माता, तळजाई माता आणि महाल तुळजापूरची तुळजाभवानी. ह्या स्वयंभू देवी तिन्ही देवी महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती, जगदंबा माता म्हणून ह्या प्रख्यात आहेत.
म्हणजे स्वयंभू देवी मा आदिमाशक्ती नाही का, जगज्जननी अंबा महाअंबिका महाअंबालिका या रूपात या देवी इथं बसल्या आशीर्वाद देण्यासाठी लोकांना. ह्या पुरातन पाचशे वर्ष आधीच्या मूर्त्या आहेत स्वयंभू. त्यानंतर एक भक्त त्यांना काहीतरी अपेक्षा होती, त्यांच्या अपेक्षेनुसार त्यांची मनोकामना पूर्ण झाली असं सांगतात. त्यांनी मंदिर बांधलं होतं, पण त्यांच्या मंदिर अधुरं बांधणं झालं, कळस बांधला नाही. ते सध्या तळ्यातली देवी असल्यामुळे आपण तळजाई बोलतो या मंदिराच्या परिसरात. पण पद्मावती, महालक्ष्मी आणि तुळजाभवानी असे तीन देवी आहेत मंदिराच्या परिसरात. अण्णा थोरात आज पण या ठिकाणचा मोठा उत्सव या ठिकाणी पार पडतो. सर्व लोक जवळपासचे पाच गाव पर्वती म्हणून, पर्वतीजवळ एक आणि सहकारनगर, धनकवडी, बालाजीनगर, आंबेगाव पठार अशा पाच गावची देवी या ठिकाणी प्रख्यात आहे पुण्यातली. असं एकमेव स्वयंभू मंदिर आहे की इथं चोवीस तास मंदिर चालू असते. या ठिकाणी भाविकांची भरपूर गर्दी वाढलेली आहे. प्रेक्षणीय स्थळ म्हणून पण लोक असतात फिरायला आणि बाहेरचे लोक पण आलेले आहेत ना, ते आपले हे म्हणून येतात, पर्यटक म्हणून भरपूर जण फिरायला येतात वर. ऐतिहासिक असा परिसर लोकांना पुण्यात आशिया खंडात चांगल्यापैकी प्रसिद्ध झालेला आहे इकडचा आपला परिसर.
पण राव बहादूर ठुबे यांच्या निधनानंतर हा परिसर परत उजाड झाला. पण नंतर आप्पासाहेब थोरात हे देवीचे परमभक्त होते. एकोणीसशे बहात्तर साली त्यांनी हा परिसर परत सुखमय केला. एकोणीसशे बहात्तर साली त्यांनी परत या परिसराचा विकास केला. देवीचा घुमट, गाभारा आणि मंडपाचे बांधकाम केले असे सांगितले जाते.
मंडईत अण्णासाहेब थोरात यांचे वडील अप्पासाहेब थोरात हे वर फोटो असतात त्यांचे. या ठिकाणी त्यांचे फोटो नवरात्राचा उत्सव करतात साठ पासष्ट वर्षापासून. त्यांनी या ठिकाणी देवीचं महात्म्य लोकांना जाणून देण्यासाठी या मंदिराचा विस्तार मोठा केला, कळस बांधला आणि सभामंडप बांधला, लोकांना लोकार्पण केलं की लोकांनी इथं आपल्या घरगुती जे कार्यक्रम असतात, लग्न विधी वगैरे काय, साखरपुडे, जावळे बारशे या परिसरात येऊन करा. ओपन जागा आहे आपली फॉरेस्टची नाही का, या मंदिराच्या परिसराची जागा वापरायला दिली. तसं करता करता आता या पन्नास साठ वर्षात अण्णासाहेब थोरात म्हणून मंडई मंडळाचे अध्यक्ष हे प्रमुख या मंदिरचे, हे या ठिकाणी दरवर्षीचे उत्सव यात्रा भरून या ठिकाणी आकाश पाळणे वगैरे ही देवी प्रख्यात आहे. मराठी सिनेमा वगैरे होतात ना, त्यात पण या मंदिराच्या परिसरात शूटिंग घेतात नाही का. दादा कोंडकेचे बरेचसे मुख्य ते पिक्चर, तो घंटी पडली मुका घ्या मुका पिक्चर इथला आहे. गावदेवी तळजाई माता दाखवली या परिसरात यात्रा भरवली त्या सिनेमावाल्यांनी पण नाही का. तर ते गान याचे जास्तीत जास्त मराठी सिनेमे या ठिकाणी प्रदर्शित झाले आहेत. आणि बकेट लिस्ट पण माधुरी दीक्षितचा आहे ना, या परिसरात वातावरण असं म्हणजे असं चांगलं हां बेस्ट वातावरण असल्यामुळं या परिसरात बऱ्याच म्हणजे सिनेमाचे शूटिंग वगैरे होऊन गेले आहे.
प्रसन्न असतं.
आणि जवळपास कमीत कमी दहा हजार लोक रोजचे वन विभाग सातशे एकरचा आहे, इथं फिरायला असतात. शनिवार रविवारी जास्त गर्दी असते, इतर वेळी थोडीफार कमी असतात, पण शनिवार रविवारी खूप गर्दी असते या ठिकाणी. आणि लोकांना काय यात्रा म्हणलं की या ठिकाणचा परिसर चोवीस तास मंदिर चालू असते. या ठिकाणी दिवसा जेवढे तेवढे रात्री पण लोक येतात, ज्यांना वेळ नसला तो संध्याकाळी येतात. आणि या ठिकाणची यात्रा भरपूर आनंदित लोकांना होते. दुरून दुरून लोक येतात, जवळपास पाचशे किलोमीटर लोक या ठिकाणी दर्शनाला, प्रख्यात देवी असल्यामुळे दुरून दुरून लोक येणारे आहेत भाविक.
जेव्हा दुष्काळ पडला होता तेव्हा पन्नास पैशामध्ये जेवण ही कल्पना सुद्धा आप्पासाहेबांना याच मंदिरात सुचली असं सांगितलं जातं.
त्याच्यानंतर ते दरवर्षी नवरात्री दसरा आला की आपली लोकांना वर येण्यासाठी सुविधा करून द्यायचे. बस येतं पी एम टीच्या, त्या उपलब्ध करून द्यायचे. वार्षिक यात्रा मोठी भरायची. यांना इथे येणाऱ्या लोकांना काही उपलब्ध खाद्यवस्तू नसायच्या त्यावेळी भेळ वगैरे, झुणका भाकर वगैरे लोकांना देऊन या ठिकाणी लोकांच्या राहण्याची व्यवस्था करायची.
एकूणच काय तर तळजाई टेकडीचं महत्व अपरंपार आहे. त्यामुळे नवरात्रात देवीच्या दर्शनासाठी एक दिवस नक्की राखून ठेवा.